दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे रंगपंचमीच्या रंगीबेरंगी रंगात संजीवनी अनाथ आश्रम येथे रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रत्येक जण आपापल्या घरामध्ये रंगपंचमी साजरी करतो, पण आस्था रोटी बँक यांनी अनाथ आश्रमातील मुलांसोबत रंगपंचमी साजरी केली. ज्या मुलांना सणवार माहीतच नाही, अशा मुलांसोबत रंगपंचमी साजरी करून या रंगपंचमीचा आनंद द्विगुणित केला. यावेळी त्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य खूप काही सांगून गेलं. संजीवनी अनाथ आश्रमातील मुला मुलींनी आपल्या घरची आठवण सुद्धा काढली नाही, अशा मुलांसोबत रंगपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे यांनी अनाथ आश्रमातील मुलांसोबत संपूर्ण टीमला घेऊन ही रंगपंचमी साजरी केली. यानंतर अनाथ आश्रमातील मुलामुलींना जेवण देण्यात आलं. यामध्ये बासुंदी, जिलेबी, चपाती, बटाट्याची भाजी आणि मसाला भात असं पक्वान्न देण्यात आलं. तसंच मुलांना आणि मुलींना पिचकारी, इको फ्रेंडली कलर, फुगे, कोल्ड्रिंक आदी देण्यात आलं. संस्कार संजीवनी आश्रमचे व्यवस्थापक परमेश्वर काळे यांनी आस्था रोटी बँकेचे या निमित्तानं आभार मानले. अनाथ आश्रमच्या मुलामुलींसोबत ही रंगपंचमी साजरी करण्यात आली. यावेळी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, संपदा जोशी, नीता आकुडे, श्रद्धा अध्यापक, सरोजिनी घोडके, विद्या माने, सुरेखा पाटील, प्रकाश डोंगरे आदींची उपस्थिती होती. अशा पद्धतीनं नेहमीप्रमाणेच आस्था रोटी बँकेनं समाजोपयोगी उपक्रम राबवला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.